अवधूताई बा.
दिगंबराई बादता अवधूताई बा.
दिगंबराई बादता अवधूताई बा.
दिगंबराई बादता अवधूताई बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्तिं द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम्
एकं नित्यमचलं सर्वादि
साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यं निराभासं निराकारं निरञ्जनं
नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
ध्यानं गुरुमूर्ति पूजामलं गुरुपदं मन्त्रबलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनादि नारीचे गुरुपरं परम नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरुब्रह्म दैवतं
सद्गुरुनाथ महाराज की जय.
कैवल्ये पदावरे निशब्द माया तापिले चोवीसा पदिया तेही दैवता पाये हंसतनया आनंद देव नसेगा.
कैवल्य पदावर विधेय माया, कैवल्य माया ते निशब्द माया, निशब्द माया आहे म्हणजे कैवल्य पदावर ते, परंतु ते बी आनंद न हो, देव न हो, दैवताच होता म्हणजे.
निशब्द निशब्द माया. निसंगम पदावृता दशा मायेची दैवता सव्वीसावे पदी केले स्थापिता आनंद देव शून्यची.
निसंग पदावर अवदशा मायेची देवता आहे त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी बी आनंद पद शून्य आहे, ते बी देवताच आहे म्हणजे.
निजधाम पदावरे अशब्द माया मायाची सत्वर तेही दैवता साचार परात्पर आनंद देव नसीगा.
निजधाम पदाला निशब्द देवता आहे, त्या ठिकाणी माया आहे, ते माया आहे, उच्च पदावर आहे, परंतु दैवताच आहे म्हणजे आनंद नाही त्या ठिकाणी, मोक्ष नाही.
ब्रह्मधाम पदासे ब्रह्म माया दैवता वरशी वससे ते आहे देवता राशी परात्पर देव नाहीची.
हो, त्या ठिकाणी ब्रह्मधाम पदावर ब्रह्म देवता माया आहे, परंतु ते बी आनंद पद नाही, देवताच आहे.
सत्ताविसावे पदी कैवल्य स्थापन आठ विसावे पदाशी सांगतो खुन हंसा तू की जे रतन धरी खुन जीवी तू.
सत्तावीसशे आणि अठ्ठावीस या दोन्ही पदाची खून तुला सांगतो मुले, तू आपल्या जीवाचं तन ठेव मुले ध्यानामध्ये लक्षामध्ये.
पूर्ण पदावृते त्रिदशा मायेचे वास्तव्य होते अठ्ठावीस पदाचे दैवते आनंद देव ते ते नाही.
हो, पूर्ण देवता पदावर त्या ठिकाणी मायेचं वास्तव्य आहे, राहणं आहे, परंतु तिच्या खाली सर्व अठ्ठावीस दैवता खाली आहेत त्या मायेच्या स्वाधीन होतात, परंतु ते आनंद देवता न म्हणजे देवताच होय.
परमपदावरे कर्कशा माया त्रिपुरारे स्थापिल्या एकोणीसावे पदावरे प्रभू सत्वरे ते ते नाही.
परमपदावर कर्कशा माया आहे, त्या ठिकाणी माया स्थापन केलेली आहे, ते दैवताच होत, पण त्या ठिकाणी प्रभुत्व नाही, आनंद नाही, मोक्ष नाही.
परधाम पदावरे आशब्द मा आशब्द मायेचे
देवता देवता देवा देता देता देवता
आशब्द मायेचे सविस्तर स्थापिल्या तिसावे पदावर तेही परात्पर प्रभू नाही.
हा ते बी नाही. इकडं
तेत्वरे झाले विश्वरूप आक्षेपदाचे दैवता स्वरूप विकार तद्रूप होत्या माईक दैवताची.
इथपर्यंत झालं, ईश्वरूपाची मांडणी झाली, पण ते सगळ्या देवताच आहेत म्हणजे त्या ठिकाणी आनंद नाही.
तेतवरे प्रभू नाये परमेश्वरे दैवता विश्वरूपापर.
हा हा
पदावर नाही सत्य मणिधर तेतवरे हंसारी.
हम्म.
काळभैरवाची दैवता एकतीसावे पदी केली केल्या स्थापिता काळ आळ उभा सहिता आनंद प्रभू वास नाही.
काळ भैरव पदावर एकविसाव्या दैवता आहेत, परंतु आनंदवास त्या ठिकाणी नाही, मोक्ष नाही. हम्म.
बत्तीसावे पदी गुंडम पदावरे बस्ती मालय गडावर ते नाही परात्पर देवते ते नाही गा.
बत्तीसावं गुंडम पद आहे, त्या ठिकाणी परात्पर देव नाही, आनंद देव त्या ठिकाणी नाही, मोक्ष नाही.
तेहतीसावे पदा बंद कर.
काय एक तर जायना बी
तेहतीसावे पदी चक्रवर्ती शेंदुलगड वस्ती राहते ते परमेश्वर ना बोलते आनंद देव नशेगा.
नाही. हा
चौतीसावे पदी ब्रह्ममाया पस्तीसावे पदी ज्ञानमाया छत्तीसावे पदी भोगमाया आदिमाया सदतीसावे पदी गा.
हो, त्या सर्व पदावर माया आहेत. पस्तीसाव्या चौतीसाव्या पदावर माया आहे, चौ पस्तीसाव्या पदावर ज्ञान माया आहे, मग त्याच्यावरी माया आहे, छत्तीसाव्या पदी माया आहे, देवता आता. पण हे दैवता आहेत त्या तिथपर्यंत ते सगळ्या असल्या तरी देवता स्वतः मोक्ष नाही म्हणते.
अडतीसावे पदी योगमाया एकोणचाळीसावे पदी कृपा माया बेचाळीसावे पदी चैतन्य माया एकेचाळीसावे पदी परामाया जाणीचे.
झालं, चलू द्या आता. हे सगळं त्या ठिकाणी हेच करू टाकू.
चाळीसावे पदी खरा झाला चैतन्य उभारा, देवसृष्टीच्या व्यापारा मोक्षपदापासून होईल.
हा,
आता निरालंब सृष्टीसे आदि गणपरा माया ते सराशे, अहं ब्रह्मा विस्मी पदासे बेचाळीसावे पदे राहतो.
अहम ब्रह्म विस्मय पद बेचाळीसाव्या पदी राहतो. बर,
ऐसा बेचाळीस पदाचा उभारा स्थापविला चौसृष्टी माझारा, चौपदाचा उभारा केली लीला उभारा तात्काळ.
हा, तिथून मग चार सृष्टीची उत्पत्ती झाली. अहम ब्रह्मपद त्या ठिकाणी सांगितले की बाबा इच्छा झाली देवाला, इच्छेपासून माया झाली, परा माया झाली, परापासून मग खाली मायेनं ते सर्व काही सृष्टीची रचना झाली, असं तिथून सगळं सृष्टी झाली म्हणजे.
सगुण स्थूळ देया देवता विराट देही दहा दैवता, स्वरूपाशी दहा दैवता दहा दैवता चैतन्य रूपाशी.
हो, सगुण विराट अशी दहा देवता, ईश्वरूपाशी दहा देवता. मग प्रत्येक सृष्टीमध्ये एका एका सृष्टीमध्ये दहा दहा देवता, अशा चार सृष्टीच्या चार चाळीस देवता आणि मग एकेचाळीसाव्या ठिकाणी देवाचं गाव आहे अमृतार्णव, हे बेचाळीसावे पदी दत्तात्रय प्रभू आहेत, असं ते, ते निरालंबाला अशी सृष्टीची मांडणी झाली म्हणून सांगा.
ऐसे बेचाळीस पदा स्थापिले परसिद्धा, परमहंसा सिद्धांत परबोधा, इतर सिद्धांती नाही गा.
हा, हे सगळं सिद्धांतात सांगितले, इतर कोण्या सिद्धांतामध्ये किंवा वेदामध्ये किंवा कोण्या श्रुतीमध्ये किंवा कशामध्ये नाही, फक्त हे परसिद्धांत नावाचे जे ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये त्या चार सृष्टीची मांडणी सांगितलेली आहे. आणि एका एका सृष्टीमध्ये दहा दहा दैवत आता आणि अशा चार चार सृष्टी आता आणि चार सृष्टीमध्ये चाळीस पद आणि त्याच्यानंतर जे वरी आता निरालंब सृष्टी आहे पाचवी, त्या ठिकाणी एकेचाळीस पद शहादत आनंद, बेचाळीस दत्तानंद, त्रेचाळीस पदापर्यंत असं सांगितलं. असं एवढं एवढं सर्व सविस्तर वाट आणि जो धनी ते राहण्याचं गाव असं दुसऱ्या कोण्या शास्त्रामध्ये किंवा इतरत्र कुठं पाहायला मिळत नाही, नाही म्हणजे दृष्टीवर.
वेदांत सिद्धांत ए भेदांत दादांत, त्यामध्ये नाही गुयात परमहंसा सिद्धांता वाचून.
बाकीचे मग आता वेदांतात दादांतात, परंतु असा सिद्धांत गुह्यार्थ त्याच्यामध्ये नाही. हा गुप्त जो आहे तो त्या दुसऱ्या याच्यामध्ये वेदांता दादांतामध्ये नाही.
सहा शास्त्र वेदांते अनेक बारा गुप्त राहते, त्यामध्ये गुयार्थ नाही सांगतो तुझ प्रती.
मग चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण हात, बारा उपने उपनिषद हात, बावन्न उपनिषद आणि बारा गुप्त आहेत म्हणले, परंतु याच्यामध्ये बी ते नाही म्हणजे.
या उपरे बोले हंसवाणी, तुम्ही सांगितले बेचाळीसावे पदा लागुनी, स्वरूप ओळखावे कैसे निवडून तुम्हा सांगाची.
मग हंसानं पुन्हा प्रश्न विचारला, तेव्हा म्हणजे तुम्ही बेचाळीसाव्या पदाचा धनी आहे जीवाचा सांगितल्या, परंतु ते स्वरूप कसं ओळखावं हे कृपा करून मला निवडून सांगा म्हणजे.
बोले जे होईत जग जेते अहो हंसा एक जीवासाठी एक सगुण एक निर्गुण दृष्टी तुझ्यासाठी काढी दिया.
माझा जीवासाठीच म्हणले एक सगुण आणि एक निर्गुण अशा दोन्ही दृष्ट्या या जीवासाठी काढल्या बापा म्हणले.
सगुण दृष्टीचे देखन चर्मचक्षु चरण वळण जे झाले अवलोकन ते ते झाले चर्मचक्षु.
आता चर्मचक्षूचं काय आहे तर सगुण दृष्टीचं पान आहे. म्हणजे जसं काय चळण वळण आपण जे रोजच्या व्यवहार सृष्टी बघतो ते चर्मसृष्टीचं आहे. आणि ज्ञानसृष्टीचे सगुण निर्गुण हा दृष्टी आहे ते ज्ञानदृष्टी आहे.
निर्गुण दृष्टीसाठी हंसा दिवे चक्षुचा रहवासा निरूपाचे स्वरूप सहसा निर्गुण दृष्टी ओळखी जे.
आता त्या दिव्य चक्षु आहे, दिव्य दृष्टी म्हणावं त्याला. आणि ते सर्व काही उभारा परमेश्वराचं ज्ञान परमेश्वर ओळखीनं ते दिव्य सृष्टीनं दिव्य दृष्टीनं पाहता येते. म्हणजे
ज्ञानचक्षु शास्त्र पुराण विश्वास चक्षु सद्भाव सद्भावीपण विश्वासाशी मन देऊन मोक्षे पावन विश्वासू.
आता ज्ञानचक्षु आहे ते शास्त्र, शास्त्राचे जे समजा आपण वाचन करतो आणि त्याच्यातून जे ज्ञान प्राप्त होते त्याला ज्ञानचक्षु म्हणावं. आणि विश्वास चक्षु म्हणजे विश्वास चक्षु एक आहे ते त्याच्यामध्ये सांगितलं की हे एक वेगळी पद्धत आहे. मुख्यतः आपलं चर्मसृष्टी आहे, चर्मसृष्टीने सर्व काय चराचर आपण पाहतो, त्याच चर्मसृष्टीने आपण पुराण पाहिल्याच्या नंतर आपला ज्ञान बी होते. आणि मग दिव्य दृष्टी आहे ते अलग आहे, त्याला साधना लागते, त्या साधनेशिवाय ते समजत नाही.
खेचरे बोचरे चाचरे चौथी मुद्रा ते अगोचरी बसविल्या सगुण स्थळावर चौद्या दुरी करवी.
आणि मुद्रा आता खेचरी भूचरी चाचरी आगोचरी या मुद्रा स्थळावर करून बसल्यात, या मुद्रा बी त्या ठिकाणी आता जसं की चार मुक्त्या आता, चार शास्त्र आता, चार वाणी आता, चार खाणी आता, चार ध्यान ते मुद्रा दूर करतात.
चार देहातून दूर करते म्हणजे.
मुद्रा हे म्हणजे आपण ज्यावेळेस स्मरण करतो, ध्यान ध्याना करतो, त्यावेळेस या मुद्राचं काय आवश्यकता आहे, म्हणून हे मुद्रा आहेत.
वामनी आत्मभाषेने माया माया व्यापुनी परम मोदिनी मोक्षदायिनी निर्वाणी ब्रह्मांड ओळखीतो.
हा, हे चार मुद्राचे नाव होतात हे सांगितलेले. हा,
अलक्ष्य मुद्रा क्लेश मुद्रा उन्मनी मुद्रा सहज मुद्रा राजयोगी मुद्रा हठयोगी मुद्रा षडयोगी मुद्रा सोळावी.
आता ते अनेक सोळा प्रकारच्या मुद्रा सांगितल्या. अजून हे चार मुख्य आता त्याच्यातून दुसऱ्या सोळा सांगितल्या. आता लक्ष्मी मुद्रा, लक्ष्य मुद्रा, राजमोहिनी हाट मुद्रा, राजमोहिनी मुद्रा या अशा सांगितलेल्या आता. हा,
एक विराट रूपी राहते एक विश्वरूपी आसती सदा सद समाधी राहते समाधी लाविती समाधी.
हो, एक विराटाच्या ठिकाणी आहे, एक समाधिस्थ आहे.
हे ज्याची ज्या ज्या अवस्थेमध्ये ज्या ज्या वेळेची जेव्हा जेव्हा गरज पडेल त्या त्या मुद्रेची त्या त्या अवस्था मुद्रेची जरूरत पडते.
निर्गुण दृष्टी ज्ञानदृष्टी ऐशा चोवीस पाया समदृष्टी अरूपदृष्टी दिव्य दृष्टी हंसा तुझ्यासाठी निर्माण केल्या गा.
निर्गुण दृष्टी आहे, सगुण दृष्टी आहे, अशा चोवीस दृष्ट्या हे फक्त तुझ्यासाठी निर्माण केल्या ज्ञान प्राप्त होण्यासाठी, समजण्यासाठी म्हणजे.
तीन दिव्य दृष्टी चार चंद्रदृष्टी सात तेज सूर्यदृष्टी अकरा चिन्हे राहती.
हा.
एक पाणी समदृष्टी राहते एक झिरमिर दिसती एक पाणी ब्रह्म ओळखीते बावन पाण्या राहती हंसा.
तो पाहण्याच्या दृष्ट्या आता एक समदृष्टी आहे, सर्व काही जग सम दिसते आपल्याला. एक झिरमिर दृष्टी आहे, जे काय परब्रह्माचं स्वरूप आहे, चिन्मय दृष्टी, चिन्मय सृष्टी आपण म्हणतो त्या पद्धतीचं, ते ओळखण्यासाठी, ते पाहण्यासाठी एक दृष्टी आहे.
ऐशा पाण्या बावन मी सांगितल्या निवडून कोण पाणी काय फळ पावन ते मी निवडून सांगतो.
असं हे पाहण्याच्या एक दृष्टी आता, अशा बावन्न दृष्ट्या आता कोण्या दृष्टीने काय फळ प्राप्ती होते काय ते सांगतो तुला निवडून म्हणते.
खेचरी भूतरी चाचरी चौथी ते अगोचरी या चारी प्रकारे नाना रंग दिसतो.
खेचरी, भुचरी, चाचरी, आगोचरी या नाना प्रकारचे नाना रंग या मुद्रेनं या दृष्टीने पाहता दिसतात म्हणजे.
वामनी आत्मभाषणी माया व्यापिनी परमोदिनी मोक्षदायिनी परस्वरूप वनी दस देहातुनी सोडवितो.
हा हे दुसऱ्या चार हाता अजून उपमुद्रा या दहा देहातून या जीवाला सोडितात म्हणजे.
अकरा चिन्हे देखणे सिद्ध साधक करणे काया जिवंत समाधी घेणे मा महिमापण वाढविणे हंसारी.
हो या त्या कोण हा दृष्टीचं कारण, मुद्रेचं कारणच याच्यासाठी आहे की हा जीव या ब्रह्म मायेतून निघाला पाहिजे आणि या प्रपंचातून निघण्यासाठी, मोहाच्या मोहातून दूर होण्यासाठी हा सर्व एक प्रकारचा अट्यास आहे. या एक प्रकारचा वेगवेगळ्या नजरेनं, वेगवेगळ्या दृष्टीने त्याला दूर करण्याचा एक भाग आहे.
हठयोगी मुद्राने काया वाळविती जाण यम येती न्यावया कारण काळ फिरून जाती
या ते मुद्रा ज्याला हस्तगत झाल्या, ज्याचा अभ्यास त्याने केला, तो मग यम जरी आला तरी त्याला ते प्राण घटत नाही. का तर या मुद्राच्या आधारे ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर कपाळामध्ये येऊन ठेवते जीव, ह्या ब्रह्मांडामध्ये मस्तकामध्ये नेऊन जीवाला ठेवते ते साधक.
कपाळात
मग त्या साधकानं तो जीव मस्तकात ठेवल्याच्या नंतर यम येऊन सगळं शरीर हुडकून निघून जातो, पण त्याला काय आत्मा दिसत नाही. असे कितीक साल वाचतात मग, पाचशे वर्ष, तीनशे वर्ष वाचले साधू म्हणतात आपण. हे त्या अभ्यासाचं त्या मुद्रेचं कारण आहे म्हणजे.
दृष्टीने सूर्य दृष्टी अवलोकन विराट रूप देखोन अवतार जीवन मुक्त झाले.
हो, विराट रूप पाहायचं आपल्या आता हे सर्व काय ज्ञान प्रकाश सर्व चर्मदृष्टीने सूर्यापरा सूर्याच उगे सूर्य उगवतो रोज आपण पाहतो, चंद्र सूर्य तारा आपल्या या चर्मदृष्टीने आपल्याला दृष्टी पडतात. ते सर्व सृष्टी आणि आपण शास्त्र पुराणे या दृष्टीने वाचतो. एक सगळं काय चल चल विचल सृष्टी आहे ते सगळं पाहतो. पर
विश्वरूप हा विश्वरूप पाहुनिया खांब दिसतो समदृष्टिया, नाना दैवता पाहुनिया दूर होतो हंसारिया.
परंतु ते दिव्यदृष्टी आहे तर मग हा विश्व ब्रह्मांड पाहते. सगळं ब्रह्मांड आहे बाबा, जसे की या पिंडाचा आत्मज्ञान आहे, आत्मज्ञानासाठी ज्ञानदृष्टी लागते, तसं दिव्यदृष्टी लागते. खांब आहे असा एक, त्या खांबाच्या आधाराने किती दैवता आता देवाचं पद कुठपर्यंत आहे, सृष्ट्या किती आता कशा नाही, हे सर्व विराट रूप विराट स्वरूप पाहण्याची एक दृष्टी आहे. नामस्मरण वाढल्याच्या नंतर त्या साधकाला अभ्यास झाल्याच्या नंतर त्याचा तो दृष्टी कशी आहे त्याचा अनुभव त्याला येत.
जे जे दैवता रंग पाहिले ते ते उच्छेदी खाली टाकले, त्याची उतरून या गेले मूळ घराशी.
हो, जे जे दैवता पाहिल्या, ज्या ज्या दैवताचा जे जे रंग पाहिला ते उचलून खाली टाकल्या. मग ते दैवताला सोडून त्या दैवता हे नव्हत बाबा, हे आपलं घर नव्ह, हे पद नव्ह, या ठिकाणी आपलं मोक्षाचा धनी नव्ह हे समजते त्या दृष्टीनं. मग उच्छेद त्याचा करून आपण मूळ घराला जातात. जिथपर्यंत आपला जाणं आहे या जीवाचं जे माहेरघर आहे तिथपर्यंत आपण ज्ञानदृष्टीने पोहोचता. म्हणून
मूळ माया करावी आधीन, मग दैवता दूर होतील न लागता क्षण. जे जे गुंतील देवताला दैवता रंगा लागून त्याची राहिले त्या ठाई.
आता आपल्या मूळ माया आपल्या अधीन झाली पाहिजे खरं तर. मग दैवता आपोआपच दूर होतात म्हणजे. आणि जर कोणी दैवताच्या रंगाला भुलला तर ते इथंच अडकून राहते. मग म्हणजे पलीकडे कवा जावं त्यांना जातच नाही.
गुरुची कृपा झाली निर्गुण वस्तू दृष्टी दाविली, मध्येच दैवता लुब्धले त्याचे गेले माया बेळीगा.
ज्याला कोण्या सद्गुरु गुरुची कृपा झाली तर तेच गेले ऊर्ध्वदृष्टीवरी पदाला गेले म्हणजे. आणि एरवी जे हातात येईल मग मायाच्या मध्ये दैवतामध्ये या दैवताच्या रंगामध्ये अडकले.
जो त्या घाटी गुंतला कैसे मोक्षे तयाला, मध्ये भागीत राहिला वाया गेला दोन्ही कर्मी.
हो, मग जे त्या घाटीमध्ये गुंतला मग मध्येच राहिला, ते इकडे नाही तिकडे नाही, ते कर्म करूनही वाया गेला म्हणजे का तर जीव तो पोहोचला नाही मोक्षाला. तर दैवतापर्यंत गेला, तिथं सुख भोगला, नंतर अजून त्याला खाली मृत्यूलोकाला यावं लागते. म्हणून त्या तिथं तो त्या भ्रमणामध्ये जीव अडकला म्हणजे.
हंसा जीवा कारणे अनेक पाहिले आहे ती तिना, राजयोगी षडमुखी जाण सहज समाधी राहती.
माझा याच्यामध्ये या जीवाला चढण्यासाठी अजून मार्ग आहेत म्हणजे तीन मार्ग. हा
सहज समाधी पाहिले सोळा ब्रह्मरूपाशी आली, चिन्मय चक्राकारची खोली दाखविले समदृष्टी.
हा सर्व हा
स्वरूपा कारण साकारे ते दिसते दृष्टी पुढा. ब्रह्मरंजन मूळ मूळ घर सहज समाधीने होती.
सहज समाधीनं ब्रह्मरंजन जे मूळ घर आहे ते समाधी लागल्याच्या नंतर दिसते बाबा मुले. आणि त्याच्यासाठी बी आपल्याला सगळी काही अं, दृष्टी पाहिजे. आणि दृष्टी प्राप्त होण्यासाठी आता जसं चर्मदृष्टी आहे, चर्मदृष्टीनं आपण जर पाहिलं, शास्त्र पाहिलं, पुराण पाहिलं, त्याच्यातलं ज्ञान घेतलं, ज्ञान घेतल्याच्या नंतर आपण त्याचं तसं वर्तन केलं, वर्तन केलं आपण स्मरण वाढला, आपण स्मरण करून आपण सद्गुरूला शरण गेलो, सद्गुरू मग शास्त्र परिचिती, आत्मपरिचिती, गुरु परिचिती, तिन्ही परिचितीचा अनुभव एक, ज्या परिचितीचा अनुभव येईल त्याला सगळं परिचिती एक होईल, त्याला एक दृष्टी त्याला निर्माण होईल, ती अवस्था तशी प्राप्त झाल्यावर ती एक दृष्टी वेगळीच राहील त्याची. हा दृष्टीचा भाव अशा प्रकारचा आहे. मग आपल्या त्याच्या त्याच्या अवस्थेप्रमाणे, त्याच्या योग्यतेप्रमाणे त्याला ते दृष्टीरूप प्राप्त होते.
षडमुखी पावन बेचाळीसा पदाची होते ओळखन. नाना रंग दृष्टी पाहून मुळीचे ठिकाण पाहतो.
मग आता मूळच्या पदाचा आपला ओळख होती. षडविकाराला मात्र आपण ना नाश केला पाहिजे, सहा विकाराचा. षड षडाला आपण जिंकलं पाहिजे, सहा गणाला जिंकलं तरच आपल्याला जे काय मुख्य पद आहे त्याची ओळख होते आणि तो जीव त्या पदापर्यंत जाऊ शकतो. नाहीतर विकारा अधीन राहिला जीव पुन्हा जन्म मरणाच्या कचाट्यामध्ये येतो.
राजयोगी झाले प्राप्ते पावतो गुरुधामा प्रती. हंसा तुला जीवासाठी निर्गुण दृष्टी दिली गा.
जे कोणी राजयोगी होते जे जन्मोजन्मी पुण्य झाल्याच्या नंतर मनुष्य जन्म प्राप्त होतो. मनुष्य जन्मामध्ये येऊनही पुण्य अपार पुण्य केल्याच्या नंतर राजाची प्राप्ती होते. आणि राजाच्या जन्माला जाऊनही जर त्याला जर समजा परमेश्वराचं स्मरण केलं, राजाचा त्याग केला तर त्या ठिकाणी राजयोग येतो. मग त्या राजयोगामुळे त्याला गुरुची प्राप्ती होते.
सर्व वेदशास्त्राचे मूळबीजे परमहंस सिद्धांत सत्वराजे श्रोता वक्ता महाराज परम पवित्र सिद्धांत ग्रंथा.
परम पवित्र हा सिद्धांत आहे, सर्व शास्त्र याचं मूळ बीज आहे. का तर याच्यामध्ये सखोल आधी अगोदरचं सगळं ज्ञान आहे सिद्धांताचं, म्हणून हा मूळ बीज याला घडी घडी या संबोधलेला आहे ग्रंथात.
आदिगण मने जीवहिताते ते करते नाही मानवाचे. स्वतः बोलितो स्वयं ज्योतिर्वाचे झाले तृप्ती ज्ञानी प्रज्ञानी.
आदिगण सांगतात की या ठिकाणी मनुष्याने केलेला काही नाही, मनुष्याचं या ठिकाणी कर्तृत्व नाही, हा प्रत्यक्ष स्वयं वाणी देवाची आहे आणि हा आदिगणाने या ग्रंथामध्ये लिहिलेला आहे.
सर्व संप्रदायाचा संप्रदाय ग्रंथाचा पिता परमहंस आत असे पूर्ण सिद्धता इतकी पूर्ण पूर्ण योग्यता वेद पुराणी नसेगा.
सर्व संप्रदायाची सिद्धता, सर्व ग्रंथाचा सार याच्यामध्ये आहे, याच्यामध्ये सर्व मूळ बीज आहे, म्हणून इतर ग्रंथामध्ये वेदांतामध्ये हे नाही म्हणले.
आपुले आयुष्याची दोरी तुटेल न लागता क्षणभरी, बांधून घ्या परज्ञानाची दोरी, मोक्ष मार्गे जाता
हा, मग मोक्षाच्या मार्गाला जायचं असं आपल्या आयुष्याची दोरी कवा तुटून जाईल काय सांगाय ना. मग मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर आपल्याला जर मोक्ष मार्गाला जायचं आहे तर हे वा हे गाठ बांधून घेतली पाहिजे, शिदोरी सोबत घेतली पाहिजे म्हणजे परिणामाची.
कसे फेडाल उपकारे युगे युगे जाती सत्वर, जीवासारखा वस्तू अमर तुम्हा दिली प्रभूने.
हा, जीवासारखी जसा जीव अमोल आहे तसंच हे ज्ञान बी अमोल देवानं दे जीवासाठी दिलं.
अमर अमर
अमर ज्ञान.
इति श्री प्रमाण सिद्धांते अधिगण जोडणे हस्त प्रमाण सिद्धांत समाज अध्याय दहावा संपूर्ण वस्तू. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य प्रकाश उजळल्या जाती भक्त जन आनंद गरजती आनंदाचा मेळा स्वानंदा प्रेमे नाचती.
प्रेमाच्या ज्योती निते जो प्रकाश उजळल्या ज्योती, गाती भक्त जन आनंद गरजती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमेना.
जय देव जय देव जय आनंद रूपा सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा जय देव.
देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाची सारे आकार रावण पर माया चैतन्य रचला
सर्वाचे सार आकार निराकार पराहुन पर माया चैतन्य रचला संसार, पिंडया ब्रह्मांड अवघा विलाकार.
मांडव विलाकार. जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा साक्षी
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
करविता ब्रह्मा माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे गरजे संसार भ्रांतीचे पडळ आत्माराम चरण परब्रह्मा केवळ.
माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे, गरजे संसार भ्रांतीचे पडळ. आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा
जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता श्री गुरुदेव सद्गुरु महाराज आपे अनुसया माई की जय.
गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. आश्री अनुसया माई की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ बाळगीर
अवधूत चिंतन सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
जगमित्र बाबा की जय.
दत्ता बाबा की जय.
दत्तात्रय महाराज की जय.
जय.
देवा देता देता देवा देता देता.
देवा देता देता देवा देता देता.